सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश भाऊसाहेब अधिकारी. मी पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. आज सासवड पोलीस स्टेशनमध्ये दुपारी 3-3:15च्या सुमारास एक प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये एक महिला व एका पुरुषाने एका सनी उर्फ चिंट्या सुनील जाधव याच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केलेला आहे. सदर प्रकरणी सासवड पोलीस स्टेशन येथे फिर्यादी संजीवनी सुनील जाधव, वय 55 वर्ष, राहणार जेजुरी नाका, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांच्या फिर्यादीनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा खून हा आर्थिक वादाहून झालेला आहे असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. त्या प्रकरणी आज दोन, एक पुरुष आणि एक महिला आरोपी आहे, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 205/2025 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खुनातले जे दोन्ही आरोपी आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. पुढील तपास चालू आहे.
यापूर्वी काय गुन्हे दाखल आहेत का या आरोपी?